नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मालवणी चिकन सागोती. त्यासाठी अर्धा किलो चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. यासाठी आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि 1 चमचा तेल व्यवस्थित चिकनला लावून घेणार आहोत आणि अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करत ठेवणार आहोत. आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटप करून घेणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य लसूण, आलं, उभा चिरलेला कांदा आणि किसलेलं खोबरं. सर्वात प्रथम एका पॅनमध्ये थोडं तेल घेऊन यामध्ये लसूण, आलं आणि उभा चिरून घेतलेला कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण किसलेलं खोबरं घालून घेणार आहोत. हे मिश्रण व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता एका पॅनमध्ये थोडं तेल घेऊन यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. यामध्ये 2 वेलची, 1 दालचिनी आणि चिरलेला कांदा हे घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. कांदा लालसर होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. सर्वात प्रथम अर्धा चमचा हळद, 2 चमचे मालवणी मसाला, 2 चमचे चिकन मसाला सगळं घालून व्यवस्थित परतवून घेणार आहोत. मसाले व्यवस्थित शिजल्यानंतर यामध्ये चिकन घालून घेणार आहोत. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता यावरती एक प्लेट ठेवून त्या प्लेटमध्ये पाणी ओतून घेणार आहोत आणि हे चिकन वाफेवर शिजवणार आहोत. आता या चिकनला पाणी सुटलेलं आहे आणि प्लेटवरचं गरम पाणीही यामध्ये ओतून घेणार आहोत.
व्यवस्थित मिक्स करून पुन्हा आपण तसंच प्लेटमध्ये पाणी ओतून घेऊ आणि हे पाणी गरम झाल्यानंतर पुन्हा हे चिकनमध्ये ओतून घेऊ. आता चिकन व्यवस्थित शिजल्यानंतर यामध्ये कांदा खोबऱ्याचं जे वाटप होतं ते घालून घेणार आहोत. हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. एक उकळी आल्यानंतर यामध्ये वरून गरम मसाला घालून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून यावर कोथिंबीर घालून घेणार आहोत. अशा प्रकारे तयार आहे मालवणी चिकन सागोती. धन्यवाद.